असं मला म्हणायचं नाही, मला ते म्हणण्याचा अधिकार पण नाही.
हां, नाही नाही की
तुम्ही जबाबदार व्यक्ती आहात, पदाधिकारी पदाधिकारी आहात. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही कोणापाशी संबंधित कुठल्याही विभागाच्या खात्याशी अधिकाऱ्याकडे तक्रार करता त्यावेळेस त्या विभाग संबंधित माणसाच्या नावाने तक्रार केली पाहिजे. तुम्ही त्या संबंधित डॉक्टरच्या नावाने तक्रार केली का?
नाही नाही ज्यावेळेस स्पेसिफिक साहेब
नाही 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 तुम्ही सरसकट सगळे डॉक्टर एकत्र करू नका.
नाही.
तुम्ही नाही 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 तुम्ही पर्टिक्युलरली अमुक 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 असं केलं पाहिजे. सरसकट तुम्ही डॉक्टरला ही काय करणार किंवा कुठलाही कुठलाही अधिकारी काय किती जणांची त्यांनी चौकशी करायची, दोनशे पाचशे जणांची चौकशी करायची का? नाही, ही पद्धत चुकीची आहे. आपल्या तालुक्यात पद्धत चुकीची सुरू व्हायला लागलेली आहे. म्हणजे तुमच्या माध्यमातून मला इतरांनाही सांगायचंय, तक्रार करायची असेल तर पर्टिक्युलर करायची आणि संबंधित औषध उपचार आजारपण ह्याच्यात संबंधित झाली पाहिजे. उदाहरण उदाहरण दाखला तुम्ही दवाखान्याचा डॉक्टरांचा काढला म्हणून मी सांगितलं. तुमच्या माध्यमातून मला इतरांनाही हेच सांगायचंय, मोगब तक्रार कुणी कुणाची करायची नाही.